नरंदे येथील नागनाथ एज्युकेशन सोसायटी संचलित नरंदे हायस्कूल नरंदे, Deshmukh English medium school, D.Ed college Narande निवासी अनिवासी शिक्षण संकुलामध्ये पत्रकार दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला संस्थापक अध्यक्ष प्रतापराव देशमुख व अन्य मान्यवरांच्या शुभ हस्ते आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचं पूजन करून, दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. कार्यक्रमामध्ये पत्रकार बंधूंचा यथोचित सन्मान करण्यात आला. यावेळी पत्रकार विनोद शिंगे, अयुब मुल्ला, सचिन भानुसे, भानुदास, अनिल बाबर, उदय पाटील, राजकुमार चौगुले, रमेश बोभाटे या पत्रकार बंधूंचा सन्मान करण्यात आला. यावेळी अध्यक्षीय भाषणात बोलताना प्रतापराव देशमुख यांनी पत्रकार आणि त्यांचं कार्य, पत्रकारिता आणि भविष्य, त्याचबरोबर विद्यार्थ्यांनी लेखन वाचन करून आपलं नाव कमवावं असं प्रतिपादन केलं. ज्येष्ठ पत्रकार विनोद शिंदे यांनी विद्यार्थी वर्गाला लेखनाची आवड, पुस्तकांची मैत्री कशी करावी हे सांगून पत्रकाराची वास्तविकता, विद्यार्थ्यांनी करिअर कसं करावं, आपल्या आईवडिलांचा सन्मान राखावा असं सांगून विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. पत्रकार आयुब मुल्ला यांनी पत्रकारांचं जीवन अनमोल असतं, विद्यार्थ्यांनी वर्तमानपत्र वाचन करावं, कात्रणं जमवावीत असं सांगून पत्रकारिता विषय समजावून सांगितला. प्रत्येक परिस्थितीला समजावून घेऊन लिहिण्याची पद्धती, जनमतांशी असलेलं नातं विशद करून पत्रकारांच्या सन्मानाबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. कार्यक्रमांतर्गत सहाय्यक शिक्षक NM Patil तसेच आरसिया पेंढारी इयत्ता आठवी यांची भाषणं झाली. याप्रसंगी संस्थापक अध्यक्ष प्रतापराव देशमुख, संस्थेचे सेक्रेटरी सौ नमिताताई देशमुख, शाळा समितीचे चेअरमन कुमार हर्षवर्धन दादा देशमुख, मुख्याध्यापक BS Khot, पर्यवेक्षिका सौ SS Nikam यांच्यासह सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रमाचं स्वागत व प्रास्ताविक SG Devarmani यांनी केलं. सूत्रसंचालन YM Borate यांनी केलं. कुंभोज प्रतिनिधी, Marathi S News.